आम्ही वेचले गावचे ग्रामस्थ व आलेल्या सर्व वेचले गावच्या महिला भगिनी आज या ठिकाणी आम्ही आज सकाळी 9 वाजता तहसीलदार कचेरीमध्ये आलो असता आज आमचं या महिलांचं गेले 6 महिने रेशनिंग बंद झालेलं होतं, बारकोड बंद झाला होता. त्यानिमित्त आम्ही या ठिकाणी त्यांची सगळी कागदपत्राची पूर्तता केली असता प्रथमतः आम्हाला पुरवठा तालुका पुरवठा न्याय मिळाला नाही आहे. आज दिवसभर आम्ही त्यांची विनंती केल्या, सगळी कागदपत्र तर पूर्तता केली, पण काहीतरी तकलादू कारणं देऊन त्यांनी आमचं प्रकरण नाकारण्याचा प्रयत्न करत होते. आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना भेटलो असता त्यांनी आमची कागदपत्र डॉक्युमेंटली पाहिलं आणि सध्या परिस्थिती महिलांची पाहिल्यानंतर त्यांच्या निदर्शनास आलं किंवा नक्कीच या महिला रेशनिंगसाठी पात्र आहेत आणि पात्र असल्यामुळे त्वरित आमच्या जी रेशनिंगची कार्यवाही थांबलेली होती ती पुढे कार्यवाही चालू होऊन लवकरच रेशनिंग मिळण्याचा आमचा मार्ग मोकळा माननीय तहसीलदार साहेबांनी केला. त्याबद्दल मी आमच्या वेचले गावच्या ग्रामस्थांच्या व महिलांच्या वतीनं त्यांचा शतशः शतशः आभार मानतो. पत्रकारांनी आम्हाला या ठिकाणी परिपूर्ण सहकार्य केलं, जे आम्हाला या ठिकाणी आता हे दिलं, माहिती दिली सर्वसाधारण त्यांनी जे आम्हाला बा तुम्ही या पद्धतीने चाला, या पद्धतीनं वागा, तुम्हाला मिळालंच पाहिजे, आमच्या अधिकाराची आम्हाला जाणीव करून दिली, त्यांचंही या ठिकाणी मी आमच्या वेचले गावच्या ग्रामस्थ व महिलांच्या वतीनं शतशः आभार मानतो.